आज आपण बघणार आहोत साबुदाण्याची खिचडी. त्याच्यासाठी प्रथम आपण ओव्हनमध्ये शेंगदाणे लावून घेऊया. शेंगदाण्याची आपण आधी आता सालं काढून घेऊया आणि मग नंतर कूट करून घेऊया शेंगदाण्याचं. त्यासाठी घेतला आहे साबुदाणा, बटाटा, मिरची, जिरं, कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट, तेल. तेल, जिरं, मिरच्या, थोडी कोथिंबीर, बटाटा टाकून घेतोय. आता थोडं बटाट्याला आपण झाकण ठेवून घेऊया. बटाटा शिजण्यासाठी थोडंसं आधी मीठ टाकून घेऊ त्याच्यात, बटाटा छान शिजेल आणि त्याच्यावरती झाकण ठेवून शिजवून घेऊया. बटाटा शिजला आहे.
बटाटा शिजलाय, त्यात आपण टाकून घेऊया साबुदाणा आणि आता त्यात टाकून घेऊया शेंगदाण्याचं कूट. जाडसर कूट आहे शेंगदाण्याचं. थोडंसं मीठ आणि परतून घेऊया. वाफू देऊया. कोथिंबीर टाकूया थोडी. तयार आहे साबुदाण्याची खिचडी. ती आता आपण सर्व करून घेऊया. सोबत दही लावलंय, मस्त हे खडा दही. सोबत घेतलंय दही, साबुदाणा खिचडी आणि दही. अशा प्रकारे ही उपवासाची खिचडी तयार आहे. नाश्त्यालाही तुम्ही घेऊ शकता. तुम्ही करून बघा, कमेंट्स द्या, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.